गर्दीमध्ये मंगळसूत्र चोरणारी महिलांची टोळी जेरबंद, 17 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात श्रीरामपूर पोलिसांना यश. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. एसटी स्टँड परिसर, धार्मिक ठिकाण, यात्रा किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊन महिलांचे लक्ष विचलित करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने किंवा पर्समधील ऐवज चोरी जेरबंद करून तब्बल 12 गुन्ह्यांचा तपास लावण्यात पोलिसांना यश आलंय. आरोपींच्या ताब्यातून स्कॉर्पिओ गाडीसह सुमारे 17,77,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 22 नोव्हेंबर रोजी धनश्री हंबीरराव सरनौबत या श्रीरामपूर बस स्टँडवर पुणे बसमध्ये चढताना दरवाजात गर्दी असल्याने गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी त्यांच्या गळ्यातील 1.5 तोळा वजनाचे 45,000 रुपये किमतीचे सोन्याचे मिनी गंठण चोरले. या गुन्ह्याचा तपास करताना मंगळसूत्र चोरणाऱ्या महिलांची टोळी पोलिसांच्या हाती लागली. या गुन्ह्यात बीड जिल्ह्यातील 9 महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लक्ष विचलित करून गर्दीच्या ठिकाणी चोरी करणारी ही टोळी जेरबंद केली असून नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी किमती वस्तूंकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आता ही गुन्हा करण्याची नवीन पद्धत आल्याने नागरिकांनी याबाबत खबरदारी घ्यावी असे आवाहनही पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी केलंय.
उघडकीस आले, ज्याच्यामध्ये जवळपास 20 तोलेचे जो आपले जो गंठन वगैरे आहे आणि सोन्याचा मुद्देमाल आहे ते आपल्याला आपण ते रिकवर केला, ज्यांच्या एकूण किंमत 17,77,000 रुपये होता. यांच्यामध्ये आपले अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, आपले DYSP Basavaraj Shivpuje, police निरीक्षक हर्षवर्धन गवळी, समाधान सोळंके, रघुवीर कारखेडे, राहुल नरवडे, गौतम लगड, गणेश गावडे, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात.
Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी प्रदीप आहेर, श्रीरामपूर.